काल नितीनचा फोन आला संध्याकाळी. हो, अगदी अगदी.
हा हा विश्वा.
चला. अ, रामभाऊ आज मॉर्निंग वॉकला आलेला आहात, अ, सगळं सकाळी सकाळी सर्वांशी भेटत आहात, कसा आहे हा अनुभव?
खूप छान आहे आणि सोलापूरकर अनुभवत आहेत की मोदीजींनी काय केलं. हा जो वॉकिंग ट्रॅक आहे हा मोदीजींनी त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केला. आज हजारो सोलापूरकर या ठिकाणी मॉर्निंग वॉक वॉकच्या माध्यमातून मोदीजींचा कामाचा अनुभव घेता. आज आम्ही तो घेतलेला आहे.
अ, मुद्द्यावर बोलावं या माध्यमातून समोरचे जे विरोधक आहेत ते रिक्षामध्ये बसताना पाहायला मिळत आहेत किंवा बाकीचे जे सर्वसामान्य घटक आहेत त्यांच्यामध्ये जाऊन मिसळताना पाहायला मिळत आहेत, कशा पद्धतीनं बघता त्यांच्याकडे?
निवडणूक आहे, निवडणुकीला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो उत्तर देत असतो, त्याच्यामुळं आम्ही सुद्धा सामान्यामध्ये मिसळणाराच मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे निवडणूक आल्यानंतर कोण सामान्यात येतं आणि कोण त्या ठिकाणी मिसळतं, त्याच्यामुळे जनता सगळी जा सगळं माहिती आहे.
मुद्द्यावर बोला हा कॅम्पेन सुरू केलंय, म्हणजे एक प्रकारे सोलार सोलार.
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो, त्यांनी त्यांचे दहा वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना त्या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही दहा वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं.
पण मग आपण दहा कामं सांगितले परवा दक्षिण सोलापूरच्या सभेमध्ये, अं, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही सांगताय विकासाची दहा कामं, मात्र ते वारंवार एकच प्रश्न उपस्थित करता आहेत की तुम्ही दहा वर्षात काय केलं?
हा, मी त्यांना आता तुमच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो आम्ही दहा वर्षात काय केलं. आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले. जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत, काही प्रस्तावित आहेत. चाळीस हजार कोटीचे रस्ते त्या ठिकाणी Solapur हैदराबाद, Solapur विजापूर, Solapur सांगली, Solapur संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले. आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला, हा मोदीजींनी केला. या सोलापूरमधल्या तीस हजार परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम केलं. मोदीजींनी दोन लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला.
जवळजवळ पंचवीस हजार परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं. या Solapur जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने पीएम किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी पंच्याहत्तरी साजरी व्हायची, त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला. मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला. Solapur शहरामध्ये गेली पिढ्यान पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज, ओपन ड्रेनेज सिस्टीम होती. मोदीजींनी काय केलं ते या Solapurमधले सगळे गटारं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं. Solapur शहरामधील सगळे रस्ते मोदीजींनी चांगलं करण्याचे काम केले. अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं. मोदीजींनी त्या ठिकाणी साडेसहाशे कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैसे टाकले. आता समांतर